तात्यासाहेब तेंडुलकर व्याख्यानमालेत सोमवारी डॉक्टर संदीप अवचट यांनी शास्त्रामागील विज्ञान या विषयावर अभ्यासपूर्ण विवेचन केलं. भारतीय संस्कृती आणि परंपरांना वैज्ञानिक आधार आहे. देवी देवतांचं पूजन म्हणजे नकारात्मकता दूर करून सकारात्मक ऊर्जा निर्मितीचं माध्यम आहे, असं अवचट म्हणाले. तर मंगळवारी सायंकाळी झालेल्या व्याख्यानात मंगला गोडबोले यांनी पु ल देशपांडे यांच्या साहित्याचा आणि जीवन प्रवासाचा आढावा घेतला. पु ल देशपांडे यांनी मराठी माणसाचं आयुष्य समृद्ध केलं, असं गोडबोले यांनी नमूद केलं. ब्राह्मण सभा, करवीर मंगलधाम, तेंडुलकर परिवार आणि महालक्ष्मी बँकेच्या वतीनं तात्यासाहेब तेंडुलकर स्मृती व्याख्यानमाला सुरू आहे. सोमवारी डॉक्टर संदीप अवचट यांनी शास्त्रामागील विज्ञान या विषयावर भूमिका मांडली. भारतीय सण, उत्सव, परंपरा यांना वैज्ञानिक अधिष्ठान आहे. प्रत्येक शास्त्र विज्ञानावर आधारित आहे. ज्योतिषशास्त्रालाही निश्चित आधार असल्याचं अवचट यांनी सांगितलं. पण रूढी परंपरा चुकीच्या पद्धतीनं मांडल्या गेल्या, त्यामुळे श्रद्धा आणि अंधश्रद्धा यामधील सीमारेषा धूसर झाली, असं ते म्हणाले. पूजा अर्चा करणं केवळ धार्मिक विधी नसून त्यातून सकारात्मक ऊर्जेची निर्मिती होते. ऋषीमुनींनी लिहिलेले वेद, उपनिषद आजही मार्गदर्शक आहेत, असं डॉक्टर संदीप अवचट यांनी नमूद केलं. भारतीय संस्कृती, त्यातील खगोलशास्त्र, आहारशास्त्र, दिनचर्या यामध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन असल्याचं संदीप अवचट यांनी सांगितलं. दरम्यान मंगळवारी सायंकाळी लेखिका मंगला गोडबोले यांचं व्याख्यान झालं. महाराष्ट्राचं लाडकं व्यक्तिमत्व असलेल्या पु ल देशपांडे यांचं साहित्य आणि जीवन प्रवास याबद्दल गोडबोले यांनी माहिती दिली. पु ल देशपांडे यांचं साहित्य अजरामर असून वैयक्तिक आयुष्यातही त्यांनी दातृत्व, जिव्हाळा हे गुण जपले होते. पु ल देशपांडे उत्तम लेखक, कवी, दिग्दर्शक, वक्ते, कथाकथनकार होतेच, पण माणूस म्हणूनही त्यांनी समाजाला मोहित केलं होतं. त्यामुळंच त्यांच्या निधनाला 25 वर्ष उलटली तरी महाराष्ट्राच्या दृष्टीनं पु ल देशपांडे लाडकं व्यक्तिमत्व आहे, असं गोडबोले यांनी नमूद केलं. या व्याख्यानमालेला डॉक्टर उदय कुलकर्णी, राजेंद्र किंकर, अनुराधा गोसावी, सुहास तेंडुलकर, प्रशांत कासार, दीपक आंबर्डेकर, रूपा नागावकर यांच्यासह श्रोत्यांची उपस्थिती होती.